नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीचा निकाल 89.56%, कोकणची बाजी तर लातूरचा निकाल सर्वात कमी. विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका आणि कल चाचणी अहवाल 15 जूनला मिळणार. अनुत्तीर्णांसाठी फेरपरीक्षा 18 जुलैपासून. ठाणे स्थानिक प्राधिकारी विधान परिषद मतदारसंघातून सेना भाजप युतीचे रवींद्र फाटक विजयी. वसंत डावखरेंचा 151 मतांनी केला पराभव. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वित्झर्लंडचे राष्ट्राध्यक्ष जोहान्स रेडन यांच्यात प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा सुरू. बुडीत कर्ज हाताळण्याबाबत बँकांना अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध, अरुण जेटली. रायगडासह महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी 500 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि मालेगाव इथं 2008 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञा सिंह यांच्या विरोधात ठोस पुरावा नसल्याचा एनआयएचा निर्वाळा. आणि आता सविस्तर वृत्त. यंदा मार्चमध्ये झालेल्या माध्यमिक शालांत म्हणजेच दहावीच्या परीक्षेत राज्यातले 89.56% विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे अध्यक्ष गंगाधर म्हमाणे यांनी आज पुण्यात या निकालाची घोषणा केली. यंदाही राज्यात कोकण विभागानं बाजी मारली असून लातूर विभागाचा निकाल सर्वात कमी लागला आहे. या परीक्षेचा विभागनिहाय निकाल असा आहे. कोकण 96.56, कोल्हापूर 93.89, पुणे 93.30, मुंबई 91.90, औरंगाबाद 88.50, नाशिक 85.61, नागपूर 85.30, अमरावती 84.99 तर लातूर 81.54%. या निकालात यंदाही मुलींनी बाजी मारली असून एकूण मुलींपैकी 91.41% तर मुलांपैकी 87.98% मुलं उत्तीर्ण झाली आहेत. माध्यमिक शाळांना विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका, तपशीलवार गुणांचे शालेय अभिलेख आणि कलचाचणी अहवाल बुधवार 15 जून रोजी देण्यात येतील. विद्यार्थ्यांना ते आपापल्या माध्यमिक शाळेतून 15 जून रोजी दुपारी 3 वाजल्यापासून वितरित केले जातील. गुण पडताळणीसाठी अर्ज करण्याची मुदत 7 जूनपासून 16 जूनपर्यंत राहील. अनुत्तीर्ण विद्यार्थ्यांना तसंच गुण सुधार योजनेअंतर्गत पुन्हा परीक्षेला बसण्यासाठी जुलै ऑगस्ट 2016 आणि मार्च 2017 अशा दोन संधी उपलब्ध होतील. जुलै ऑगस्टमध्ये घेण्यात येणाऱ्या परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीनं आवेदनपत्र भरावयाचे असून 18 जुलैपासून फेरपरीक्षा सुरू होणार आहे.
आणि कॉमर्स करणार. खूप आनंद होतो.
माझं नाव अभिषेक इंगळे आहे. मला दहावीत 76.40 पडले आहेत. मी आनंदित आहे, पण थोडे अजून पाहिजे होते मार्क्स, पण ठीक आहे. आता पुढे मग सायन्स करेल व बारावीत ह्याच्यापेक्षा चांगले आणून दाखवेल.
ठाणे स्थानिक प्राधिकारी मतदारसंघातून विधान परिषदेच्या एका जागेसाठी झालेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीच्या वसंत डावखरे यांना जोरदार धक्का देत सेना भाजपा युतीचे उमेदवार रवींद्र फाटक यांनी विजय मिळवला. विधान परिषदेचे उपसभापती डावखरे रिंगणात असल्यानं ही निवडणूक प्रतिष्ठेची झाली होती. मात्र या निवडणुकीत फाटक यांनी डावखरेंवर 151 मतांनी बाजी मारत विधान परिषदेतली जागा पक्की केली. या निवडणुकीमध्ये 1057 मतदारांनी मतदान केलं होतं. यापैकी रवींद्र फाटक यांना 601 तर वसंत डावखरे यांना 450 मतं मिळाली. मतमोजणी केंद्रात राष्ट्रवादी काँग्रेसचा एकही नेता यावेळी उपस्थित नव्हता. 1992 पासून सलग 4 वेळा विधान परिषदेवर निवडून गेलेल्या तसंच 18 वर्ष उपसभापतीपद भूषवलेल्या वसंत डावखरे यांनी ही निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी प्रयत्न केले होते. मात्र सेना भाजप युतीनं रवींद्र फाटक यांना अखेरच्या क्षणी उमेदवारी देऊन निवडणुकीत रंगात आणली. हितेंद्र ठाकूर यांच्या बहुजन विकास आघाडीनं डावखरे यांना पाठिंबा दर्शवला होता. मात्र फाटक यांची सरशी झाली.
आम्ही सगळ्यांनी टीमवर्क म्हणून काम केलं आणि त्या टीमवर्कचा हा विजय आहे. येणाऱ्या काळामध्ये महायुतीचं वर्चस्व ठाणे जिल्ह्यामध्ये आहे, हे प्रत्येक निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीने कार्यकर्ते काम करून दाखवण्याचा प्रयत्न करतात.
ही निवडणूक माझ्यासाठी अटीतटीची झाली आणि मी विजयी उमेदवार श्री रवींद्र फाटक यांचं मनपूर्वक अभिनंदन.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज स्वित्झर्लंड दौऱ्यावर असून स्वित्झर्लंडचे राष्ट्राध्यक्ष जोहान स्नेडर अमान यांच्याशी त्यांनी जिनिव्हा इथं प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा केली. व्यापार, गुंतवणूक, ऊर्जा, पायाभूत सुविधा क्षेत्र या मुद्द्यांसह आण्विक सामग्री पुरवठादार गटांमध्ये भारताच्या सदस्यत्वाचा आणि काळ्या पैशाचा मुद्द्यावरही चर्चेदरम्यान उपस्थित झाल्याचं समजतं. आण्विक सामग्री पुरवठादार गटाचं सदस्यत्व भारताला मिळावं यासाठी स्वित्झर्लंडनं भारताला पाठिंबा व्यक्त केला. स्वित्झर्लंडच्या पाठिंब्याबद्दल पंतप्रधानांनी आभार व्यक्त केले. याआधी मोदी आणि स्वित्झर्लंडचे राष्ट्राध्यक्ष यांच्यात चर्चा झाली. भारत जिनिव्हा यांच्यातले द्विपक्षीय संबंध वृद्धिंगत करण्याबाबत यावेळी विचारविनिमय करण्यात आला. स्वित्झर्लंडमधल्या उद्योगपतींबरोबरही पंतप्रधानांनी संवाद साधला. भारत आणि स्वित्झर्लंड यांच्यातल्या भागीदारीसाठी मोठा वाव असल्याचं पंतप्रधान म्हणाले. स्विस घड्याळांसाठी लागणारे हिरे गुजरातमधून येतात असं सांगून स्वित्झर्लंडमधल्या घड्याळ उद्योगाच्या चिंतांबाबत आपल्याला जाणीव असल्याचं पंतप्रधानांनी उद्योगपतींना सांगितलं. स्वित्झर्लंडचं विकासाचं मॉडेल भारतासाठी समर्पक असल्याचंही ते म्हणाले.
भारत म्हणजे केवळ 125 कोटी जनता असलेली बाजारपेठ नव्हे, तर आमच्याकडे कौशल्य आहे आणि व्यापारासाठी खुली दृष्टी बाळगणारं सरकारही आहे, असं पंतप्रधानांनी यावेळी सांगितलं. जागतिक दर्जाचे उत्पादक म्हणून नावलौकिक कमवायचा आहे, असंही ते म्हणाले. पंतप्रधान आज वॉशिंग्टनसाठी रवाना होणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची पंतप्रधान भेट घेणार असून अमेरिकी काँग्रेसच्या संयुक्त अधिवेशनालाही ते संबोधित करणार आहेत. अमेरिकेनंतर मेक्सिकोच्या दौऱ्यानं पंतप्रधानांच्या 5 देशांच्या परदेश दौऱ्याची सांगता होईल. वाढत्या अनुत्पादक मालमत्तेविषयीची प्रकरणं बँकांनी कठोरपणे हाताळावीत, असं आवाहन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना केलं आहे. बुडीत कर्जाविषयी निर्णय घेण्यासाठी सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांना अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचं जेटली यांनी सांगितलं. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँका आणि वित्तीय संस्थांच्या कामगिरीचा आढावा घेण्यासाठी त्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांसमवेत जेटली यांनी तिमाही आढावा घेतला. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. बुडीत कर्जाबाबत व्यवहार्य तोडगा काढता यावा यासाठी बँकांना सक्षम करण्याबरोबरच संरक्षणही द्यायला हवं, असं ते म्हणाले. सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांच्या गेल्या आर्थिक वर्षातल्या सर्वसाधारण कामगिरीचा आढावा जेटली यांनी या बैठकीत घेतला. कृषी, विमा आणि सूक्ष्म लघु उद्योग क्षेत्रातल्या केल्या जाणाऱ्या पतपुरवठ्याचा आढावाही जेटली यांनी घेतला. स्टँडअप इंडिया, मुद्रा, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना यासारख्या रालोआ सरकारच्या नव्या उपक्रमांची प्रगती आणि कामगिरीवरही त्यांनी दृष्टिक्षेप टाकला. रायगड किल्ल्यासह महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी 500 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरी देत असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज रायगडावर केली. छत्रपती शिवरायांच्या 343व्या राज्याभिषेक दिनानिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी ही घोषणा केली. आज सकाळी 11 वाजता कोल्हापूर गादीचे संभाजी राजे छत्रपती, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी छत्रपतींच्या पुतळ्यावर अभिषेक केला. त्यानंतर ते बोलत होते. रायगडाची जागतिक वारशामध्ये नोंद व्हावी आणि त्याला पुनर्वैभव प्राप्त व्हावं अशी अपेक्षा संभाजी राजे छत्रपती यांनी यावेळी व्यक्त केली. अभिषेक सोहळ्यानंतर छत्रपतींच्या प्रतिमेची शाही मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात झालेल्या मिरवणुकीच्या वेळी लाठीकाठी, तलवारबाजी अशा खेळांची प्रात्यक्षिकही यावेळी सादर करण्यात आली. पुण्यातल्या शनिवारवाड्यातही आज शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. यासाठी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं 51 फुटी स्वराज्य गुढी उभारण्यात आली आहे. ज्येष्ठ साहित्यिक सदानंद मोरे यांच्या हस्ते गुढीचं पूजन आणि त्यानंतर महाराजांची आरती करण्यात आली. या कार्यक्रमात अनेक ढोल पथकांनी छत्रपतींना मानवंदना दिली. या सोहळ्याला महापौर प्रशांत जगताप यांच्यासह अनेक शिवप्रेमी उपस्थित होते.
ध्वनी आणि प्रकाशाच्या माध्यमातून पेशव्यांच्या पराक्रमाचा इतिहास जगासमोर आणण्याचं काम पुणे महानगरपालिकेनं केलं आहे. यामुळे देशी विदेशी पर्यटक पुण्याकडे आकर्षित होतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी व्यक्त केला. पुणे महानगरपालिकेतर्फे शनिवारवाड्यात सुरू करण्यात आलेल्या लाईट आणि साऊंड शोचं उद्घाटन करताना ते बोलत होते. पुणे शहराचा ऐतिहासिक वारसा जपण्याचं काम महानगरपालिका करत आहे असे गौरवोद्गार पवार यांनी यावेळी काढले. पुण्यातल्या ऐतिहासिक स्थळांची माहिती देणाऱ्या मराठी कॉफी टेबल बुकचं प्रकाशनही यावेळी पवार यांनी केलं. अशाच प्रकारचं पुस्तक इंग्रजीतूनही लवकरच प्रकाशित करण्यात येणार असल्याची माहिती पवार यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाला महापौर प्रशांत जगताप, खासदार वंदना चव्हाण, आमदार अनिल भोसले यांच्यासह अनेक नगरसेवक उपस्थित होते. 2002 साली गुजरात दंगलीदरम्यान झालेल्या गुलबर्ग सोसायटी जळीतकांड प्रकरणी दोषींच्या शिक्षेची सुनावणी 9 जूनपर्यंत आज स्थगित करण्यात आली. या जळीतकांडाप्रकरणी अहमदाबादच्या विशेष न्यायालयानं 24 जणांना दोषी ठरवलं असून 36 जणांची सबळ पुराव्याअभावी मुक्तता केली आहे. या खटल्याचा निकाल तब्बल 14 वर्षांनी लागला. 2002 साली गुलबर्ग सोसायटीला दंगलखोरांनी आग लावली होती. यात काँग्रेस नेते एहसान जाफरीसह 69 जणांचा मृत्यू झाला होता. 2008 सालच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या जामीन अर्जावरील सुनावणीदरम्यान NIA अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेनं आज आपली भूमिका स्पष्ट केली. प्रज्ञासिंग ठाकूर यांच्या विरोधात एकही ठोस पुरावा मिळालेला नाही असं NIAच्या वकिलांनी आज न्यायालयाला सांगितलं. NIAनं यावेळी प्रज्ञासिंह यांच्या जामीन अर्जासंदर्भात प्रत्यक्ष भूमिका मांडली. या प्रकरणी राष्ट्रीय तपास संस्थेनं गेल्या महिन्यात मुंबईतल्या विशेष न्यायालयात पुरवणी आरोपपत्र सादर केलं होतं. मात्र सबळ पुराव्याअभावी प्रज्ञासिंह यांचं नाव या आरोपपत्रातून वगळण्यात आलं होतं. या आरोपपत्राच्या विरोधात 2 हस्तक्षेप याचिका दाखल झाल्या असून यापैकी एका याचिकेवर न्यायालयात परवा सुनावणी होणार आहे. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधल्या विद्यार्थ्यांची घटणारी संख्या हा चिंतेचा विषय बनत असतानाच रायगड जिल्ह्यात महाड तालुक्यातल्या चिंभावे इथल्या प्राथमिक शाळेचा एक वर्ग कोसळल्यामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे शाळेची नवी इमारत होईपर्यंत मुलांना शाळेतच न पाठवण्याचा निर्णय पालकांनी घेतला आहे.
सुमारे 110 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेल्या महाड तालुक्यातल्या चिंभावे इथं 10 ते 12 वर्गांच्या प्राथमिक शाळेच्या इमारतीची कित्येक वर्षात दुरुस्तीच करण्यात आलेली नाही. जमिनीबरोबर इमारतही खचू लागल्यानं काही महिन्यांपूर्वी या इमारतीतला एक वर्ग कोसळला. सुदैवानं त्या दिवशी शाळेला सुट्टी असल्यानं जीवितहानी झाली नाही. ही इमारत पूर्णपणे नादुरुस्त असल्यानं या ठिकाणी शासनानं शाळेची नवीन इमारत त्वरित बांधून द्यावी, अन्यथा मुलांना आम्ही शाळेतच पाठवणार नाही असा निर्णय इथल्या ग्रामस्थांनी घेतला आहे. या शाळेची दुरुस्ती व्हावी यासाठी ग्रामपंचायतीनं गेल्या 5 वर्षांपासून जिल्हा परिषदेकडे तगादा लावला होता. मात्र अद्यापर्यंत याबाबतीत कोणतीच पावलं उचलली गेलेली नाहीत.
जवळजवळ 2012 पासून आम्ही शाळेची भेकं गेल्यापासून पाठपुरावा करत होतो शासनाकडं, पंचायत समिती, जिल्हा परिषदेकडं, पण शासनाने कुठेही दखल घेतली नाही. आज शाळा पडली. आम्ही सर्व ग्रामस्थ एकत्र होऊन एकच निर्णय घेतला, जोपर्यंत शासन इमारत दुरुस्त करत नाही तोपर्यंत आमची चिंभावे मराठी शाळेची असणारी 45 मुलं आम्ही शाळेत पाठवणार नाही.
शाळेच्या इमारतीसोबत इथली शौचालयं आणि नळांचीही दुरवस्था आहे. एकीकडे याच तालुक्यातल्या मुठवले शाळेला ISO प्रमाणपत्र मिळालेलं असताना चिंभावे शाळेची अशी दुरावस्था व्हावी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. या प्रश्नावर शासन आणि ग्रामस्थ एकमेकांना जबाबदार ठरवत असताना विद्यार्थ्यांचं शिक्षण मात्र अडचणीत सापडलं आहे.
कांद्याच्या भावात सतत घसरण होत असल्याच्या निषेधार्थ नाशिकमध्ये पिंपळगाव बसवंत इथं आज शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केलं. विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या या आंदोलनामध्ये शेकडो कार्यकर्ते आणि शेतकरी सहभागी झाले होते. या आंदोलनामुळे मुंबई आग्रा महामार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली होती. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या आणि कांदा उत्पादकांना 2000 रुपये हमी भाव द्या अशी मागणी यावेळी करण्यात आली. हिंदी भाषेला राजभाषेचा दर्जा असला तरी या भाषेचा प्रभावीपणे वापर होत नाही. या पार्श्वभूमीवर नवी मुंबईत राजभाषा विचारमंथन या 2 दिवसीय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. केंद्र सरकारच्या राजभाषा विभागाचे संयुक्त सचिव डॉ. बिपिन बिहारी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आहेत. राजभाषेची अंमलबजावणी, हिंदी भाषेचा वापर, दशा आणि दिशा, हिंदी भाषेच्या विकासातले अभिनव प्रयोग यासारख्या विषयांवर या कार्यक्रमात मार्गदर्शन होत आहे. नव्या पिढीत तंत्रज्ञानामुळे गतिमान बदल होत असल्यानं विशेष कौशल्य असलेल्यांसाठी रोजगार निर्मितीची भरपूर संधी आहे. मात्र पारंपरिक आणि सार्वजनिक सेवेत रोजगार कमी असल्यामुळे रोजगार शोधण्यापेक्षा रोजगार निर्माण करणारे व्हा असं आवाहन नीती आयोगाचे सदस्य प्राध्यापक रमेश चंद यांनी आज केलं. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या 24व्या पदवीदान समारंभामध्ये ते आज जळगाव इथं बोलत होते. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विज्ञान तंत्रज्ञानाद्वारे आवश्यक कौशल्य आणि ज्ञानप्राप्ती करणारं मनुष्यबळ निर्माण करून भारत हा ज्ञान महासत्ता असणारा देश निर्माण करण्याचं लक्ष्य ठेवण्यात आल्याचं रमेश चंद म्हणाले.
आर्थिक सुविधांअभावी उच्च शिक्षण घेण्याची संधी कोणत्याही विद्यार्थ्याला नाकारली जाऊ नये यासाठी शासन प्रयत्नशील आहे. दर्जेदार शिक्षण देणं हे मोठं आव्हान असून गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी शिक्षकांनी वैयक्तिक प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं ते म्हणाले. कुलगुरू प्राध्यापक सुधीर मेश्राम कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त नागपूर बार असोसिएशन आणि कौटुंबिक न्यायालयाच्या वतीनं पर्यावरण जनजागृती संदेश देत वाहनांचं प्रदूषण नियंत्रण तपासणी आणि वृक्षारोपण कार्यक्रमाचं न्यायालय परिसरामध्ये आज आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी कौटुंबिक न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश I. S. Bohri यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. वृक्षारोपण करण्यासाठी वृक्षांचं वाटप करण्यात आलं. पर्यावरणाचा होत असलेला ऱ्हास कशाप्रकारे कमी करता येईल यासाठी तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांना गेल्या 2 वर्षांपासून सातत्यानं धमकी देणाऱ्या व्यक्तीला अखेर पोलिसांनी गजाआड केलं. ज्ञानेश्वर पानसरे असं या आरोपीचं नाव असून एका गुंडाच्या त्रासाला कंटाळून त्यानं हजारे यांना लष्करे या नावानं 6 वेळा धमकीची पत्र पाठवली आहेत. लष्करे हा गुंड असून त्याच्या टोळीतल्या गुंडांना अडकवण्यासाठी पानसरे यांनी ही पत्र लिहिल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं. पानसरे यांनी गेल्या महिन्यात अण्णा हजारे यांना लिहिलेल्या पत्रातून जीवे मारण्याची धमकी दिली होती. तर त्यापूर्वी लिहिलेल्या पत्रांमध्ये अण्णांवर भ्रष्टाचाराचे तसंच ढोंगीपणाचे आरोप केले होते. या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर अण्णांना सध्या Z+ दर्जाची सुरक्षा व्यवस्था देण्यात आली आहे. राज्यात छायाचित्रांसह मतदार यादी तयार करण्यात जळगाव जिल्ह्यातल्या चोपडा विधानसभा मतदारसंघानं प्रथम क्रमांक मिळवला आहे. चोपडा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ असून यातल्या 3,82,000 मतदारांचे फोटो मतदार यादीत समाविष्ट आहेत. आदिवासी बहुल भाग असल्यामुळे फोटो संकलनाची प्रक्रिया त्या तुलनेनं किचकट होती. मात्र संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन 100% मतदारांचे फोटो संकलित करून पहिली यादी अद्ययावत केली आहे. जळगाव जिल्ह्यात विधानसभेचे 11 मतदारसंघ असून या सर्व ठिकाणीही फोटो संकलनाचं काम 98% पूर्ण झालं आहे. या मतदार याद्यांमुळे मतदानातल्या गैरप्रकारांना आळा बसण्यात मदत होणार आहे. महात्मा फुले आणि डॉ. बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा पुरस्कार करणारं धर्मनिरपेक्ष विद्यापीठ येत्या 2 वर्षात सांगलीत उभारण्यात येईल, अशी माहिती प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी दिली. 2 दिवसीय राज्यस्तरीय सेक्युलर मुव्हमेंट अधिवेशनाचा काल सांगलीत समारोप झाला, त्यावेळी ते बोलत होते.
शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करावं, शेतजमिनीचे मालकी हक्क महिलांना द्यावेत, अतिरिक्त जमिनीवरील अतिक्रमणं हटवावीत अशा मागण्यांबरोबरच खाजगी शिक्षण संस्था बंद करण्यात याव्या, तसंच करताना सरकारनं संबंधितांना नुकसान भरपाई द्यावी अशी सूचनाही ठरावाद्वारे यावेळी करण्यात आली. जळगाव जिल्ह्यात अमळनेर इथं भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा आणि स्मारकाचं नुकतंच अनावरण करण्यात आलं. बाबासाहेबांच्या 125व्या जयंती वर्षाचं औचित्य साधून 11 फुटी उंच ब्रॉन्झचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला आहे. पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष आमदार प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, आमदार शिरीष चौधरी, खासदार ईश्वरलाल जैन यांच्यासह अनेक नागरिक या सोहळ्याला उपस्थित होते. बाबासाहेबांचा हा पुतळा समता आणि बंधुत्वाचा संदेश आणि प्रेरणा देत राहील अशी प्रतिक्रिया मान्यवरांनी यावेळी व्यक्त केली. विश्वभान प्रतिष्ठानच्या वतीनं मुंबईत समाजसेवक शरद जाधव यांना विश्ववल्ली तर विश्वात्मक या संस्थेला विश्वभान पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. पत्रकार तुळशीदास भोईटे यांनी हे पुरस्कार प्रदान केले. या सोहळ्यात विश्वभान या वार्षिक अंकाचं प्रकाशनही करण्यात आलं. यावेळी सामाजिक क्षेत्रात काम करणारे उल्हास कीर, मधुकर शेटे यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. पुरस्कार सोहळ्याची सांगता नाट्य, नृत्य आणि गायनाच्या कार्यक्रमानं झाली. रिओ ऑलिम्पिक वारीसाठी न्यायालयात धाव घेतलेल्या कुस्तीपटू सुशील कुमारची याचिका आज दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. त्यामुळे नरसिंह यादवच्या ऑलिम्पिक वारीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. 2 ऑलिम्पिक पदकं पटकावलेला सुशील कुमार पात्रता स्पर्धेच्या वेळी दुखापतीमुळे सहभागी होऊ शकला नव्हता. परिणामी यंदाच्या ऑलिम्पिकसाठी तो पात्र ठरला नाही. त्याच्या जागी नरसिंग यादवची निवड करण्यात आली. यादवच्या निवडीला आक्षेप घेत सुशील कुमारनं न्यायालयात धाव घेतली होती. बुलडाणा जिल्ह्यात काल सायंकाळी अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्यानं वर्णा, कोंटी, हिवरखेड या गावातल्या शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठं नुकसान झालं असून शाळा, इमारत तसंच घरांची पडझड झाली. शासकीय यंत्रणा शेतकऱ्यांच्या आणि ग्रामस्थांच्या झालेल्या नुकसानीची पाहणी करत आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीचा निकाल 89.56%, कोकणची बाजी तर लातूरचा निकाल सर्वात कमी. विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका आणि कल चाचणी अहवाल 15 जूनला मिळणार. अनुत्तीर्णांसाठी फेरपरीक्षा 18 जुलैपासून. ठाणे स्थानिक प्राधिकारी विधान परिषद मतदारसंघातून सेना भाजपा युतीचे रवींद्र फाटक विजयी. वसंत डावखरेंचा 151 मतांनी केला पराभव. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि स्वित्झर्लंडचे राष्ट्राध्यक्ष जोहान स्नेडन यांच्यात प्रतिनिधीमंडळ स्तरावर चर्चा. बुडीत कर्ज हाताळण्याबाबत बँकांना अधिक सक्षम करण्यासाठी सरकार कटिबद्ध, अरुण जेटली. रायगडसह महाराष्ट्रातल्या गडकिल्ल्यांच्या संवर्धनासाठी 500 कोटी रुपयांच्या आराखड्याला मंजुरीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. आणि मालेगाव इथं 2008 मध्ये झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी साध्वी प्रज्ञासिंह यांच्याविरोधात ठोस पुरावा नसल्याचा एनआयएचा निर्वाळा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.